तर अखेर काल राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. तर यामध्ये एकूण पाहिलं तर एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर यात भाजपच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादीच्या नऊ आमदारांना मंत्रिपदाची ही शपथ दिली गेली. पण अशात महायुती सरकारच्या या मंत्रिमंडळात अनेक दिग्गजांना डावललं सुद्धा गेलं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या छगन भुजबळ यांचाही समावेश आहे. पण मग अशात राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतील नेते असून सुद्धा छगन भुजबळांना का डावललं गेलं? तर यामागीलच कारणं आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर काल मंत्रिमंडळाचा विस्तार हा अखेर पार पडला. तर यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून नऊ आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिली. पण या आमदारांमध्ये दिग्गज नेते आणि राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतील नेते असणारे छगन भुजबळांना मात्र डावललं गेलं. त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं. पण मग यामागील कारण काय? तर यामागील पहिलं कारण आहे मनोज जरांगेंविरोधात आक्रमक भूमिका. खरं तर मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ यांनी घेतलेली आक्रमक भूमिका ही महायुतीसाठी अडचणीची ठरत होती. एकीकडे सरकारमध्ये मंत्री असताना भुजबळ सातत्याने मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल करत होते. त्यामुळे एक प्रकारे सरकारच्या भूमिकेला भुजबळ आव्हान देताना दिसले होते. त्यामुळे या मुद्द्यावरून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोन्ही नेते यांच्यावर नाराज असल्याचं बोलले जाते. तसंच मराठा समाजाचा रोष हा ओढवून घेऊ नये म्हणून महायुतीने ही सावध भूमिका घेतल्याची चर्चा आहे. आणि याच काही कारणास्तव छगन भुजबळांना यात डावललं गेलं. तर यामागील दुसरं कारण होतं नांदगावमधील बंडखोरी. खरं तर विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांनी मोठ्या मताधिक्यांनी विजय मिळवला. मात्र दुसरीकडे समीर भुजबळ यांनी केलेल्या बंडखोरीला त्यांनी छुपं समर्थन देत युतीधर्म पाळला नसल्याचं बोलले जाते. नांदगाव विधानसभा मतदारसंघात बंडखोरी करत समीर भुजबळ यांनी निवडणूक लढवली होती. यावरून देखील महायुतीतील नेते नाराज असल्याची चर्चा आहे. तर याशिवाय तिसरं कारण नाशिकमधून कोकाटे आणि झिरवाळ यांना संधी. खरं तर छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत. मात्र नव्या आमदारांना संधी द्यायची असेल तर कुणाला तरी डावललं जाणार होतं. त्यामुळे भुजबळ यांचा अनुभव हा मोठा आहे. त्यामुळे ते पक्षात आणि सरकारमध्ये मार्गदर्शक म्हणून महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतात. याशिवाय नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांना मंत्रिपदाची संधी दिल्यामुळेच भुजबळांना त्यांच्याऐवजी डावललं गेलं. पण तथापि महायुतीचा एक नवीन फॉर्म्युला समोर येतोय, ज्यामुळे छगन भुजबळ यांची नाराजी अजित पवार दूर करू शकतात. खरं तर मंत्रिपदाबद्दल महायुतीत अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरलाय असं अजित पवार यांनी सांगितलं. तिन्ही पक्षाचे नेते या फॉर्म्युल्यावर तयार झालेत, ज्यात काहींना अडीच अडीच वर्ष संधी देणार आहेत. त्यामुळे तिन्ही पक्षातील जास्तीत जास्त आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळेल आणि याचमार्फत छगन भुजबळांना अडीच वर्षांनंतरून मंत्रिपदाची संधी दिली जाऊ शकते. आणि याच काही कारणास्तव अजित पवार गटाकडून नवीन चेहऱ्यांना संधी देण्यासाठी छगन भुजबळांना डावललं गेल्याचं पाहायला मिळते, पण तथापि त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.